चांदोबा रामायण तिसरा भाग. विश्वामित्र आणि त्यांच्या मागोमाग राम लक्ष्मण एक कोस चालत जाऊन सरयू नदीच्या दक्षिण तीरावर पोहोचले. विश्वामित्र म्हणाले, वत्सा रामा, तू त्वरित आचमन करून ये. मी तुला बला आणि अतिबला नावाच्या दोन विद्या प्रदान करतो. मंत्रांनी युक्त असलेल्या या विद्या तुला थकवा आणि रोगांपासून मुक्त ठेवतील. त्या तुझे रूप अक्षय ठेवतील आणि संकटांपासून तुझे रक्षण करतील. जोपर्यंत तू या मंत्रांचा जप करशील तोपर्यंत तुझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणीही सुंदर, बुद्धिमान, कुशल किंवा वादविवादात तुला जिंकणारा नसेल. तुला भूक, तहान जाणवणार नाही आणि तुला मोठी कीर्ती प्राप्त होईल. रामाने अत्यंत आनंदाने आचमन करून स्वतःला शुद्ध केले आणि विश्वामित्रांकडून बला, अतिबला विद्या ग्रहण केल्या. त्या रात्री त्यांनी सरयूच्या तीरावर विश्राम केला. पहाट होताच विश्वामित्रांनी त्यांना जागे केले आणि सरयू नदीत स्नान करण्यास सांगितले. आपली नित्य कर्मे पूर्ण करून ते पुन्हा विश्वामित्रांसोबत निघाले आणि ज्या ठिकाणी सरयूचा गंगेला संगम होतो तिथे पोहोचले. तिथे एक आश्रम होता. पूर्वी जेव्हा भगवान शिव तिथे तपस्या करत होते तेव्हा कामदेवाने त्यांची तपस्या भंग करण्याचा प्रयत्न केला होता. शिवाने आपला तिसरा डोळा उघडताच कामदेव भस्म झाला. तेव्हापासून त्या आश्रमात शिवाचे शिष्य असलेले मुनी वास्तव्य करतात. कामदेवाने तिथे आपल्या अंगाचा, शरीराचा त्याग केला होता, म्हणून त्या प्रदेशाला अंगदेश असे नाव पडले. राम आणि लक्ष्मणाने विश्वामित्रांकडून हे सर्व जाणून घेतले आणि त्या रात्री आश्रमात मुक्काम करून दुसऱ्या दिवशी नौकेने गंगा ओलांडली. त्यानंतर त्यांनी पायी एका भयानक अरण्यात प्रवेश केला. तिथे कोणाही मानवाचे अस्तित्व नव्हते. सतत रातकिड्यांचा आवाज, सिंहांची गर्जना, वाघांची डरकाळी, रानडुकरांचा आवाज आणि हत्तींचे चित्कार ऐकू येत होते. ते जंगल खैर, मती, बेल, बाभूळ आणि बोर अशा झाडांनी इतके दाट होते की माणसांना तिथे प्रवेश करणे कठीण होते. रामाने आश्चर्यचकित होऊन महर्षींना विचारले, महामुने, या वनाचे नाव काय आहे? विश्वामित्रांनी राम लक्ष्मणांना त्या वनाची कथा सविस्तर सांगितली. त्या प्रदेशात पूर्वी मल्द आणि करुष नावाचे दोन समृद्ध देश होते. तिथे ताटका नावाची यक्षिणी आणि तिचा मुलगा मारीच या दोघांनी मिळून त्या देशांचा विनाश केला होता. त्यांच्या भयामुळे कोणीही मनुष्य तिकडे फिरकत नसे. ताटका सामान्य नव्हती, तिच्यात हजार हत्तींचे बळ होते. याच कारणामुळे तिने सुबत्ता असलेल्या दोन देशांचे रूपांतर महावनात केले होते. हे ऐकून रामाने विचारले, स्वामी, असे ऐकले आहे की यक्ष कमी शक्तीचे असतात, मग या ताटकेला हजार हत्तींचे बळ कसे प्राप्त झाले? विश्वामित्र म्हणाले, पुत्रा, ताटकेचा वृत्तांतही सांगतो, ऐक. सुकेतू नावाचा एक महान यक्ष होता. त्याने संतान प्राप्तीसाठी घोर तप केले. ब्रह्मा त्याच्या तपसेवर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला पुत्राच्या ऐवजी हजार हत्तींचे बळ असलेली कन्या प्राप्त होईल असा वर दिला.
ब्रह्मांच्या वरदानामुळे सुकेतूच्या पोटी ताटका जन्मली आणि मोठी होऊन ती अत्यंत सुंदर युवती बनली. सुकेतूने तिचा विवाह सुंद नावाच्या यक्षकुमाराशी लावून दिला. त्यांना मारीच नावाचा मुलगा झाला, जो पराक्रमात इंद्रासारखा आणि अत्यंत अभिमानी होता. अशातच एक घटना घडली. याच भागात तपस्या करणाऱ्या अगस्त्य ऋषींनी ताटकेचा पती सुंद याचा वध केला. त्यामुळे संतप्त होऊन ताटका आणि मारीच अगस्त्य ऋषींना खाण्यासाठी त्यांच्यावर धावून गेले. तेव्हा अगस्त्यांनी त्या दोघांना राक्षस होण्याचा शाप दिला. मारीच राक्षस झाला आणि ताटका आपले सौंदर्य गमावून भयंकर रूप असलेली नरभक्षक बनली. ती अगस्त्य ऋषींचे तर काही बिघडवू शकली नाही, पण त्यांनी वास्तव्य केलेली ही पुण्यभूमी उजाडून तिथे भीती निर्माण करत आहे. म्हणून हे रामा, तू त्या ताटकेचा वध कर. ती स्त्री आहे असा संकोच करू नकोस. तिच्या अधर्माला सीमा नाही. तिचा वध केल्यामुळे तुला थोडेही पाप लागणार नाही, असे विश्वामित्रांनी सांगितले. रामाने हात जोडून म्हटले, महामुने, माझ्या वडिलांनी आपण सांगाल त्या सर्व आज्ञा पाळण्यास सांगून मला आपल्या सोबत पाठवले आहे. म्हणून आपल्या आज्ञेप्रमाणे मी ताटकेचा वध नक्की करेन. त्यानंतर रामाने धनुष्य हातात घेऊन त्याची प्रत्यंचा जोरात खेचली आणि भीषण टंकार केला. तो आवाज ऐकताच ताटका वनातील सर्व जीव हादरले. ताटका क्रोधाने त्या दिशेने वेगाने धावून आली. तिला आपल्याकडे येताना पाहून राम लक्ष्मणाला म्हणाला, बघ लक्ष्मणा, ही किती विकृत आणि धीर पुरुषांच्या मनातही भीती निर्माण करेल अशी आहे. या स्त्रीला मारण्यासाठी माझे हात धजावत नाहीत. तिला जवळ येऊ दे, तिचे नाक आणि कान कापून तिचा गर्व उतरवू आणि तिला सोडून देऊ. ताटका हे शब्द ऐकून अधिकच उग्र झाली आणि रामावर धावून आली. तिने धूळ उडवून राम लक्ष्मणांना झाकून टाकले आणि त्यांच्यावर दगडांचा वर्षाव करू लागली. रामाने आपल्या बाणांनी तिचे दोन्ही हात छाटले. लक्ष्मणाने अत्यंत रागात तिचे नाक आणि कान कापले. पण मायावी ताटकेने पुन्हा दगडांचा वर्षाव सुरूच ठेवला. तेव्हा विश्वामित्र म्हणाले, रामा, या पापिणीवर दया कशाला करतोस? ही जर जिवंत राहिली तर आणखी माया रचू शकते. संध्याकाळ होण्यापूर्वीच तिचा वध कर. पहाटे आणि संध्याकाळी राक्षसांचे बळ वाढते, तेव्हा त्यांना जिंकणे कठीण असते, असा इशारा दिला. हे ऐकताच रामाने ताटकेच्या छातीत एक शक्तिशाली बाण मारला. त्या प्रहाराने ती जमिनीवर कोसळली आणि तडफडून तिचे प्राण गेले. विश्वामित्र परम आनंदी झाले आणि त्यांनी रामाला जवळ घेऊन त्याचे कौतुक केले. वत्सा, या दुष्ट ताटकेचा वध करून तू मोठे कल्याण केले आहेस. आजची रात्र आपण इथेच थांबू आणि उद्या सकाळी आपल्या आश्रमाकडे जाऊ. दुसऱ्या दिवशी पहाटेच त्यांनी रामाला उठवले. स्वतः शुद्ध होऊन पूर्व दिशेला तोंड करून बसले आणि रामाला अनेक दिव्य अस्त्रांच्या मंत्रांचा उपदेश केला. तात्काळ ती सर्व अस्त्रे रामासमोर प्रत्यक्ष रूपात प्रकट झाली आणि हात जोडून म्हणाली, आम्ही तुझे सेवक आहोत.
तू जी आज्ञा देशील ती आम्ही पाळू. रामाने त्या अस्त्रांना स्पर्श करून सांगितले, सध्या तुम्ही सर्व माझ्या मनात निवास करा. त्यानंतर रामाने विश्वामित्रांकडून अस्त्रे परत घेण्याचे मंत्रही जाणून घेतले. नंतर ते तिघे पुढे निघाले. काही अंतर गेल्यावर एका डोंगराच्या बाजूला एक सुंदर उपवन दिसले. रामाने ते पाहून विचारले, स्वामी, हे वन पाहून मला खूप आनंद होत आहे. हे एखादा आश्रम असल्याचे वाटते. याची कथा काय आहे? विश्वामित्र म्हणाले, पुत्रा, पूर्वी विरोचनाचा मुलगा बली याने महापराक्रमी होऊन तिन्ही लोक जिंकले आणि स्वर्गावर ताबा मिळवला. तेव्हा भगवान विष्णूंनी कश्यप ऋषींकडे वामन अवतार घेतला आणि बलीच्या यज्ञात जाऊन तीन पावले भूमिदान मागितली. बलीने ती दिली. वामनाने तीन पावलांत तिन्ही लोक व्यापले आणि बलीला पाताळात पाठवले. वामन आणि त्यांचे वडील कश्यप यांनी याच आश्रमात दीर्घ तपस्या केली होती. म्हणूनच मी देखील इथे आपला आश्रम स्थापन केला. राक्षस वारंवार येऊन मला खूप त्रास देतात, त्यांचा वध तुला करायचा आहे. विश्वामित्र राहत असलेल्या त्या आश्रमाचे नाव सिद्धाश्रम होते. विश्वामित्र राम लक्ष्मणांसह आश्रमात प्रवेश करताच तिथे राहणारे सर्व मुनी आनंदाने धावत आले. विश्वामित्रांची पूजा केली आणि राम लक्ष्मणांचे आतिथ्य केले. राम लक्ष्मणांनी विश्राम करून प्रवासाचा थकवा घालवला आणि विश्वामित्रांकडे जाऊन नमस्कार करून म्हणाले, महामुने, आता आपण यज्ञ सुरू करण्याची तयारी करू शकता. आपल्या यज्ञाचे रक्षण आम्ही करू. ती रात्र सरली. राम लक्ष्मण उठून आपली नित्यकर्मे आटोपून विश्वामित्रांकडे आले, तेव्हा ते आधीच होमकुंडासमोर बसले होते. त्यांनी विचारले, महात्मा, राक्षस कधी येतील? त्यांच्यासाठी आम्ही कोणत्या वेळी सावध राहायला हवे? विश्वामित्रांनी काही उत्तर दिले नाही. पण यज्ञवेदीभोवती जमलेले मुनी राम लक्ष्मणांना म्हणाले, मुलांनो, विश्वामित्र यज्ञ दीक्षेत असल्यामुळे मौन राहतील. आजपासून सहा दिवसांपर्यंत तुम्हाला आमचे रक्षण करावे लागेल. राम आणि लक्ष्मणाने मोठी धनुष्यबाण धारण करून रात्रीची झोप त्यागून पाच दिवस आणि पाच रात्री आश्रमाचे रक्षण केले. सहावा दिवस उजाडला. यज्ञशाळेत अग्नी प्रज्वलित होता. विधिवत आणि मंत्रोपचाराने यज्ञ सुरू होता. त्याचवेळी आकाशातून भयंकर गर्जना ऐकू आल्या. सुबाहू, मारीच आणि त्यांच्या राक्षस टोळीने काळ्या ढगांप्रमाणे आकाश व्यापले आणि यज्ञवेदीवर रक्ताचा वर्षाव सुरू केला. रामाने राक्षसांचा कोलाहल ऐकून वर आकाशातील राक्षस सैन्याला पाहिले. त्याने मानवास्त्र सोडले आणि मारीचला मारले. त्या धक्क्याने तो समुद्रात जाऊन पडला. त्यानंतर रामाने आग्नेयास्त्राने सुबाहूला आणि वायव्यास्त्राने उर्वरित राक्षसांना मारून टाकले. विश्वामित्रांचा यज्ञ पूर्ण झाला. त्यांनी रामाला म्हटले, वत्सा, तू माझे खूप मोठे उपकार केले आहेस, असे म्हणून त्याचे कौतुक केले. चांदोबा रामायण तिसरा भाग संपूर्ण. सध्या स्वस्ती.